बातमी आपल्या हक्काची. ठाणे जिल्ह्यातील व आपल्या परिसरातील सर्व ताज्या घडामोडी पाहण्यासाठी शहापूर नव वाहिनी न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मुख्य संपादक निलेश विशे.
शहापूर आठवडी बाजारात मंगळसूत्र चोरी करणाऱ्या महिला पोलिसांच्या ताब्यात. बाजारात येणाऱ्या ग्राहकांना सतर्क राहण्याचे पोलीस प्रशासन व बाजार समितीचे आवाहन. कृषी उत्पन्न बाजार समिती शहापूरतर्फे भरवण्यात येणाऱ्या आठवडे बाजारामध्ये आज सकाळपासूनच बाजार समितीचे कर्मचारी आणि स्थानिक पोलीस प्रशासन यांच्या देखरेखीखाली कायदा सुव्यवस्था व रस्त्यावर लागणाऱ्या दुकानदारांवर आणि हायवेवर लावणाऱ्या बेशिस्त दुचाकी, चारचाकी वाहनांवर दंडात्मक कारवाई करण्यात आली. तसेच संध्याकाळी बाजारामध्ये मंगळसूत्र चोरी करताना तीन महिला चोरांना पकडून पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आले. या कामी शहापूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक जितेंद्र ठाकूर यांनी स्वतः लक्ष घातले. तसेच उपसभापती शरद वेखंडे देखील कर्मचारी वर्गाला घेऊन स्वतः बाजारात फिरून नियोजन करत होते. तसेच बाजारात येणाऱ्या ग्राहकांना सतर्क राहण्याचे आवाहन करण्यात आले.